Hello, good morning. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी राजश्री पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. सो तुम्हाला माहीतच असेल, काल मी आलेली आहे कल्याणला, कारण कालचा व्लॉग मी शेअर केलेला आहे. नसेल पाहिला तर नक्की पहा. आणि आता इथून आम्ही, मी, रेश्मा आणि अंकिता, आम्ही तिघं मिळून चाललेलो आहोत बदलापूरला. तर बदलापूरला माझी नणंद राहते आणि नंदेच्या मोठ्या सुनेचं आहे ओटभरणी. सो त्यासाठी आम्ही तयार झालेलो आहोत. रेश्मा पण खूप छान मस्त तयार झाली आहे. अंकिताला पण दाखवते. आणि कसं आहे, रेश्माचे भाऊ वगैरे पण आलेले आहेत. सो ते असणार आहेत घरी आणि आम्ही चाललो आहे त्यांना सोडून. <laughs> आणि मी तिथूनच डायरेक्ट घरी जाणार, कारण मग मला संध्याकाळ होऊन जाईल. डायरेक्ट मी जाईन. सो चलो, तुम्ही पूर्ण ब्लॉग पहा आणि आवडला तर लाईक करा, शेअर करा, शेवटपर्यंत पहा. सो चला, आता घाई होते खूप. चलो, Bye bye.
Bye bye.
अभी मोबाईल है ना, तो
Bye bye. No, हम डायरेक्ट जाएंगे वहाँ से.
Bye bye.
अरे हॅलो, कोणी पप्पी दिली? अ क्रियांश, कोणी पप्पी दिली?
जवळ इथून एक,
हेलो,
इथून पण एक. ओ
इथून एक, इथून एक.
नाम क्या है?
चलो बाय. हा चल
नाम पता नहीं आपको?
चले, बाय बाय.
आओ बाय.
आओ चल. आणि इथे पहा, आमचा शिरो एकदम शांत राहिलेला आहे. शिरो, थंडी वाजते बेटा. हा शिरो, सी here.
गावात के बाहर होते त्या भटके.
अच्छा, असं आहे का? शिरोला सुद्धा बाहेर जाण्याची खूप. चला, हे बघा, मी अंकिताला दाखवलं नव्हतं. अंकिता पण छान तयार झालेली आहे.
बाय.
तर आमची एक जाव म्हणजे अक्का नाही आहे, माझी मोठी बहीण ती गेलेली आहे बाहेर. सो ती आज आमच्याबरोबर नाही आहे, नाही तर आम्ही चौघी एकदम जावा एकत्र तुम्हाला दिसलो असतं आज. तर जाता जाता म्हटलं मिठाई घेऊया, म्हणून आम्ही इथे मिठाईच्या शॉपमध्ये आलो आणि इथून मिठाई घेतली. त्यानंतर आम्ही निघालो, कारण आम्हाला ऑलरेडी ना आता पोचायला उशीर होणार होता. कारण आज ना मेगा ब्लॉक असल्यामुळे ट्रेनचे सुद्धा थोडे प्रॉब्लेम चालू असतात, कारण कसं काम चालू असतं म्हणून लाईन्स बंद असतात. तर फायनली गर्दीतून मस्त एकदम ट्रेनचा प्रवास करून आम्ही इथे येऊन पोचलेलो आहोत बदलापूरला. आणि इथून ना शेअर ऑटोज वगैरे पण असतात, तर आम्ही इथून ऑटो केली. तर हॉलमध्येच कार्यक्रम ठेवलेला होता, म्हणजे ओटी भरणीचा कार्यक्रम जो आहे. आणि इथे पाहू शकता विवेक आणि त्याची मिसेस म्हणजे पूजा दोघंही बसलेले आहेत आणि सगळेजण त्यांची आता इथे ओटी वगैरे भरली जाते. तर या माझ्या मोठ्या नणंद आहेत आणि त्यांचा मोठा मुलगा आहे आणि त्यांच्या सुनेची ओट भरणी चालू आहे. आणि आमच्याकडे ना मुलगा मुलगी दोघांनाही बसवतात. तर काही जणांना असं असतं की फक्त मुलीला बसवलं जातं, पण इथे दोघांनाही एकत्र बसवून त्यांची ओटी भरली जाते. आणि इथे ना सगळे आम्ही एकत्र जमलो की खूप छान वाटतं.
तर सगळ्यांबरोबर आम्ही फोटोज वगैरे काढले आणि एकत्र बसून खूप साऱ्या आमच्या गप्पा चालू होत्या. तर माझ्या दोन्ही नंदा पिंकी आणि सारिका त्याही दोघी आल्या आहेत आणि त्यांच्याबरोबरच आम्ही बसलेलो. तर इथे ना आमचे फोटोज चालू होते आणि एवढा मोठा ग्रुप झाला ना की फोटोग्राफरसुद्धा थोडा टेन्शनमध्ये येतो की कशा प्रकारे आपल्याला ॲडजस्ट करायचं आहे. पण फायनली त्यांनी छान आमचे फोटोज काढले. अरे दोन्ही काम दोन्ही बैठो ना.
पूरा लो, पूरा लो, एक मिनट, पूरा लो ना, एक फोटो पहले निकालो, उसके बाद खिलाना. हाँ थांबा, थांब थांब ताई, एक स्टाईल दे. येस, वो ताई, येस, गुड, येस, गुड.
और उल्टा करे तो पहले हम लोग उल्टा
बड़ी मम्मी
उल्टा कर रखे तो नसती उनका हम लोग पहले बाकी और
तुम्ही चाचू.
और इधर चाची चाची. ये खाना है तुझे, खाना है.
आज मेरी और उनकी फोटो निकाल.
हाँ हाँ, लास्ट टाइम बर्थडे में रखने नहीं था कुछ भी.
मैं एडिट करके देता.
तर कार्यक्रम उरकल्यानंतर पुन्हा घरी जायला निघाले, कारण खूप लांबचा प्रवास आहे. सगळ्यांना ड्रॉप करत करत मी पोचले दादरपर्यंत. आणि दादरला आल्यानंतर म्हटलं थोडीशी शॉपिंग करूया. तर इथे ना मी दादरहून एक छानसा ड्रेस घेतलेला आहे. तर घरी गेल्यानंतर तुम्हाला मी नक्की दाखवेन. आणि यांच्याकडून ना मी कॅलेंडर घेतला आणि एकटीनेच मस्त कॉफी एन्जॉय केली.
हां, लुकिंग गुड. सो हे पहा, इथे नम्रता मला आलेली आहे इथे पिकअप करायला गोरेगाव स्टेशनहून. डायरेक्ट मी आता इथे वेस्टला आली आणि मी पकडते हातात. तर मला साडीत पाहून जरा तिला टेन्शन आलंय, कारण मी वन साईड बसणार. <laughs> ओके नमा, हे पण बॅग ठेवून दे पुढेच, ती बॅग पण ठेव. हां चल. ड्रायफ्रुट्स घेतले मी, म्हटलं तू येईपर्यंत कॉफी प्यायली मी तिकडे, ड्रायफ्रूट घेतला.
यार. काय?
हां चलो, चला आपण आता सुरुवात करूया राईड.
वजन एक साइड जातोय.
बाय बाय, नंतर भेटते मी. तर चला आता येऊन पोचली, जरा चेंज वगैरे केलं आणि आता ना मी दादरहून येताना काय काय आणलेलं आहे ते नम्रताला दाखवते. आणि मी थोडे ड्रायफ्रुट्स पण घेतले येताना, कारण जरा लाडू बनवायचे आहेत मला, त्यासाठी ड्रायफ्रुट्स आणि मका घेतलाय, कारण नम्रताला मकाना शिजवून खायला खूप आवडतो. आणि मी ड्रायफ्रुट्स वगैरे भरपूर घेऊन आलेले, कारण मला आता लाडू पण बनवायचे आहेत ना. हे पहा, भरपूर आहेत. सो काजू घेतलेले आहेत आणि मखाना आणलेले आहेत, मखाण्याचे लाडू बनवायचे आहेत. अँड नम्रता एक सरप्राईज, मी ड्रेस घेतलेला आहे माझ्यासाठी. ग्रे कलर घ्यायचा होता ना, मला आवडत, विचार करत होती ग्रे कलर घ्यायचा आहे. आणि हो, काळे खजूर घेतलेत बघ, काळे खजूर आहे. दाखव जरा, काढ.
थांब जरा, हे तरी काढू दे आधी.
आता हे सगळं काढून बाहेर ठेवणार. चला, मुहूर्त लागला, ते काढलं, समाधान मिळालं ना मला. आणि येताना ना नम्रता वेस्टला गेली होती आजीकडे, तिने येताना काय केलं, मला कॉल केला. तर मी स्टेशनला वेस्टमध्ये मी पण गेली उतरून आणि तिथून मला ती गाडीने घेऊन आली. तर साडीवर मी <laughs> दोन्ही पाय टाकून बसलेली <laughs> मस्त एकदम, कारण का वन साईड बॅलेन्स जरा डिफिकल्ट पडतं. तर मग हे पहा, हा आहे त्याच्या आतमध्ये इनर आणि मस्त एकदम कुर्ता. कसा वाटतोय? हां, आवडला कलर? ग्रे कलर मला घ्यायचा होता ना, तर म्हटलं ग्रे कलर घेऊया. ह्याच्यामध्ये ग्रीन पण होता आणि तू त्या दिवशी आणला नाही, नम्रताने पण तिच्यासाठी सेम असाच आणलेला आहे, बट तो आहे हां डिफरंट आहे.
तो नाहीये, डिफरंट आहे भरपूर. भरपूर.
अच्छा, म्हणजे याच अशा मटेरियलमध्ये आणि त्याचा कलर थोडा वांगी कलरसारखा आहे, मरून आणि डार्क मरून आहे ना.
मरून आहे, मरून आहे. मला दिलं.
अच्छा, हा बहिणीसाठी एक आणला आणि तिच्यासाठी पण एक आणला ना. तर बहिणीला दिलाय तो आहे वांगी कलर असतो ना आपला, जांभळी कलर एकदम पर्पलसारखा, पण डार्क शेड एकदम.
पर्पल.
आणि मला घ्यायचा होता असा, तर म्हणून मी हिरवा पण पाहिला, नंतर ते सेम कलर पण होते 2-3, पण मी म्हटलं नाही, मला पर्पल हे घ्यायचं आहे, ग्रे कलर, म्हणून ग्रे घेतला.
मजेंटा कलर.
सो अशी मी मस्त दादरहून शॉपिंग केली. आणि हो, वन मोर थिंग की मी दादरला जेव्हा ड्रेस घेऊन निघत होती तेव्हा मी जेव्हा त्यांना जे एक ब्लाइंड तिकडे उभे होते आपले कालनिर्णयाचे ना कॅलेंडर विकायला. सो मला बरं वाटलं की चला आपण त्यांच्याकडूनच घेऊया, कारण असं तर कॅलेंडर घ्यायचाच आहे, आपलं डिसेंबर चालू आहे म्हटल्यानंतर. तर त्यांचे इकडे तिकडे आपण घेण्यापेक्षा किंवा आपण डीमार्टने वगैरे ऑर्डर करण्यापेक्षा किंवा बाहेरून घेण्यापेक्षा ना अशा लोकांकडून घेतलेला बरा, की कुठेतरी त्यांना थोडीफार हेल्प होईल. सो मी तुम्हाला पण रिक्वेस्ट करेन की प्लीज तुम्ही घ्या. मला शूट करायला तिकडे काही जमलं नाही, खूप गर्दी पण होती, तर त्यामुळे मी काही शूट जास्त केलं नाही, फक्त मी त्यांना दाखवलेलं आहे. दादर स्टेशनला ते उभे असतात, मेन ब्रिज आहे ना 1 नंबरचा तिथेच. तर मुंबईमधले तुम्ही असाल तर नक्कीच अशा लोकांकडून घ्या, कारण कसं तेवढंच आपल्याकडून त्यांना हातभार लागतो. मॉल्समध्ये वगैरे सगळं मिळतं म्हणून आपण तिथून घेण्यापेक्षा हे बरं. तर मग मी तिथून कॅलेंडर घेतला, सो मला बरं वाटलं. तर चल, आणि माझ्या पुढे पण ना एक माणूस उभे होते, त्यांनी पण त्यांच्याकडून घेतला. सो ते पण मला खूप छान वाटलं. तर चला मस्त. आणि कॅलेंडर कुठे ठेवलं आहे मग मी?
नाहीच आहे. घेतलास की नाही?
घेतला ना बाबा.
नाहीये.
मला वाटलं की मी कॅलेंडर ठेवला कुठे, तर ॲक्च्युली माझ्या बॅगेत होता, पिशवीत ठेवला नव्हता. नाहीतर काही हरकत नाही आहे. हां, घेतलेला पण त्यांच्याकडून मला तेवढं आठवण होता आणि आहे तो. तर नक्की तुम्ही पण तसं करा. तर चला फ्रेंड्स, ब्लॉगचा शेवट करते इथेच, भेटते पुन्हा येणाऱ्या पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग आवडला असेल तर मला प्लीज कमेंट करून सांगा, लाईक आणि शेअर करा. नवीन असाल चॅनलमध्ये तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा. मस्त राहा, मजेत राहा आणि सगळ्यांनी एन्जॉय करा. Bye bye.